रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरण आणि त्या धरणावर निर्भर असलेल्या अनेक गावांचा पाणी प्रश्न जो आहे तो प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. आपण जर पाहिलं तर सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्यांना पाणी पुरवठा करणारे हे धरण आहे. हे धरण नेहमीच समस्याच्या गर्तेमध्ये सापडलेलं आहे. या ठिकाणी सध्या जी ओव्हरफ्लोची भिंत होती ती ओव्हरफ्लोची भिंत कोसळत असल्यानं येत्या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीमध्ये मोठा धोका येथील गावांना जाणवत होता आणि येथील भिंत जी आहे ती तडे जात होते आणि त्याबरोबरच त्याचे दगड जे आहेत ते निखळत होते. त्यामुळं ही ओव्हरफ्लोची भिंत जर तुटली तर भविष्यामध्ये हाहाकार माजण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात होती. मी आता अतिशय डोंगर दऱ्याखोऱ्यातून आणि जंगल भागामधून काट्या कुट्याची वाट तुडवत या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी जे काम सुरू आहे ते काम आपण या ठिकाणी या वृत्त वाहिनीच्या माध्यमातून आपण आपल्याला दाखवत आहोत. या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय संघर्ष होता हे काम सुरू करायला, ज्या पद्धतीनं आता यायला देखील इथं वाहन देखील या ठिकाणी येत नाही किंवा पायी देखील चालत येता येत नाही, तशा परिस्थितीत काम सुरू आहे?
खरं तर उमटे धरण हे सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्यांना जीवनाचा स्रोत म्हणजे पाणी जे स्रोत म्हणतात ते पाण्यावर अवलंबून ही सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्या आहेत. हे धरण जंगलात आहे. या इकडं धरणाकडं सगळ्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं होतं. आम्ही उमटे संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून जाहीर आवाहन केलं होतं की आम्हाला ह्याच्यात मदत करा. सगळ्याच राजकीय पुढाऱ्यांनी सगळ्यांनी मदत केली आहे सामाजिक तत्वावर. मग असतील सन्मान्य प्रशांत नाईक असतील, चित्रलेखा मॅडम असतील, दिलीप भोईर छोटमशेठ असतील, सुरेंद्र म्हात्रे असतील, त्यानंतर गोंधळी साहेब असतील, त्यानंतर ॲडव्होकेट नेहा राऊत मॅडम असतील, ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर असतील, सुहास कारोळकर असतील, नागाव ग्रामपंचायतीच्या सरपंच हर्षदा मयेकर असतील, त्यानंतर मानसी म्हात्रे मॅडम असतील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे मॅडम असतील, बरेचसे सामाजिक तत्वावर ह्या लोकांनी मदत केली. परंतु ह्या धरणावर जवळजवळ सतरा ते नऊ सप्टेंबर नऊ सतरा मे ते नऊ जूनपर्यंत आम्ही काम सुरू केलं होतं. परंतु गेंड्याच्या कातडीचे हे जे सरकारी अधिकारी आहेत ते धरणावर फिरकलेच नाहीत. इव्हन हा जो प्रश्न आहे हा अलिबाग रायगड जिल्ह्यातल्या आपल्यासारख्या मीडियांनी पूर्ण उचलून दिला होता. जवळजवळ चोवीस पंचवीस दिवस केवळ फ्रंट पेजला, केवळ यूट्यूबला उमटे धरण गाजत होतं रायगड जिल्ह्यात. आणि शेवटी लोकलज्जेस्तव हा विषय शासनाला घ्यावा लागला. सन्मान्य तहसीलदार असतील विक्रम पाटील साहेब अलिबागचे, त्यांनी शासनाला पत्र दिलं की हे धरण खरोखर धोकादायक आहे, आमच्या तलाट्यांनी मंडळ अधिकाऱ्यांनी हा रिपोर्ट दिलेला आहे. तो रिपोर्ट ते पत्र ज्यावेळी जिल्हा परिषदेकडे गेलं आणि त्यावेळी आजगराच्या झोपेचं सोंग घेऊन राहिलेले जिल्हा परिषदेचे मग बास्टेवाड साहेब असतील, पाणी पुरवठ्याचे वेंगुर्लेकर असतील, त्यांना शेवटी ह्या दऱ्या खोऱ्यातून भर पावसात ह्या धरणाची ही वस्तुस्थिती बघावी लागली आणि सगळीकडे जिल्हा परिषदेची थुतू व्हायला लागली, जिल्हा परिषदेची बदनामी व्हायला लागली. जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करावेत असा आम्ही उमटे धरण संघर्ष ग्रुपने पत्रसुद्धा तक्रारसुद्धा दाखल केली. तहसीलदारांनी दिलेले रिपोर्ट आणि ह्या याच्यात आता येणाऱ्या अधिवेशनात जिल्हा परिषद नागडी होईल की काय किंवा जिल्हा परिषदेची इज्जत जाईल की काय ह्या भीतून भीतीने का होईना शेवटी बास्टेवाड साहेब त्यानंतर त्यांची यंत्रणा ह्या धरणावर बेचाळीस वर्षांनी ह्या धरणावर आली आणि त्यांनी वस्तुस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी हे काम लगेच तात्काळ सुरू केलं. काम सुरू केल्याबद्दल ग्रामस्थ संघर्ष ग्रुप यांच्या वतीने मी जिल्हा परिषदेचा आभार मानतो. पण माणूस मरण्याच्या शेवटच्या स्टेपला असताना तुम्ही ज्यावेळी त्याला औषध पाजताय ही सगळ्यात मोठी दुर्दैवाची बाब आहे. तरी मी शासनाला आवाहन करतो की हे आता काम किती दिवस चालेल ते सांगू शकत नाही, कारण धरण आता गाळाने भरलेलंच आहे. आम्ही जवळजवळ तीस पस्तीस टक्के गाळ काढलेला आहे शा या सामाजिक तत्वावर. तर माझं आव्हान एवढंच आहे की मरताना पाणी पाजायला येण्यापेक्षा तब्येत का बिघडू नये, म्हणजे धरण दुरुस्त कधी होणार आणि धरण दुरुस्त झाल्यानंतर कसं होणार आहे याकडे लक्ष देणार पाहिजे. स्ट्रक्चरल ऑडिटर करणारे धरणांचे त्यांची तर मी तर म्हणतो त्यांच्यावर एस आय टी लावली पाहिजे की ते फक्त पगार घेतात, बिलं देतात. तर माझी शासनाला विनंती आहे आपल्या माध्यमातून की हे धरणाचं काम सुरू केलेलं आहे त्याबद्दल जिल्हा परिषदेच्या बास्टेवाड साहेबांचं, अलिबाग रायगड जिल्ह्याच्या पत्रकारांचं, तरी सन्माननीय ग्रामस्थांचं, ह्यांचं सगळ्यांचं आम्ही आभार आहोत की ज्यांनी आम्हाला मदत केली आणि आता सद्यस्थितीत काम सुरू आहे त्याबद्दल जिल्हा परिषदेचं आम्ही आभारी आहोत.
दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय परिस्थिती आहे? आता सध्या काम सुरू आहे, ओव्हरफ्लोच्या भिंतीचं काम जे आहे ते डागडुजीचं काम सुरू आहे, काय नाव तुमचं?
माझं नाव रवींद्र शेळके, मी स्थानिक ग्रामस्थ. आज पावसाळा जवळ आला, जवळजवळ जून महिना संपला. हे जे काम आहे, हे जर स्ट्रक्चर ऑडिटचे ऑडिटर्स असतात त्यांनी जर वेळेत ते ऑडिट केलं असतं आणि चालू केलं असतं तर माझं असं मत आहे की उन्हाळा असताना जे काम झालं असतं काम खरोखर परिपक्व झालं असतं. आत्ताच आम्ही या ठिकाणी पोहोचलो, अगदी ट्रॅक्टर इथे येताना बघितलं, जेमतेम ट्रॅक्टर इथे पोहोचतोय. जर हे काम खरोखर उन्हाळी झालं असतं तर क्वालिटी काम झालं असतं. तरीसुद्धा जेणेकरून शासनाला जाग आली काम चालू केलं त्याबद्दल मी शासनाचा आभार मानतो. धन्यवाद.
दादा, काय नाव तुझं? इथं आता पाऊस देखील कोसळायला सुरुवात झालेली आहे, काम चालू आहे, काय सांगशील?
माझं नाव योगेश पाटील, मी स्थानिक रहिवासी. आज खूप बरं वाटतं की आज पूर्ण गाल तीस पस्तीस टक्के जो गाल निघाला आहे त्यामुळं पूर्ण जे आमचे सत्तेचाळीस गाव आहे त्यांना भरपूर सर्वांना पाणी मिळेल. आणि जो आज आपण पा बघितलंच असाल जो डा जे ओव्हरपूरची भिंत आहे ती सुद्धा तुटली होती आणि त्याचंसुद्धा आता जी डागडुजी जे करत आहेत त्याबद्दल जिल्हा परिषद आणि तसेच आमचे संघर्ष ग्रुप उमटे त्यांचंसुद्धा मी आभार मानतो.
या ठिकाणी जे तेहतीस आदिवासी वाडे आहेत त्या आदिवासी वाड्यामध्ये राहणारे आदिवासी बांधव आहेत गडकर, यांनी या प्रश्नावर आवाज उठवला होता. दादा, काय सांगाल, कसं आता सध्या काम सुरू आहे, काय काय वाटतंय तुम्हाला?
हल्ली काम यो पावसाळा थांबलेला आहे. आज पाऊस एक आठ दिवस पाऊस पडला नाही तर हे काम मजबूत होईल आणि अचानक पाऊस धरण भरलं तर काम बंद होईल. का तर वरफुल झाला आहे तर पा काम बंद होईल. पण आजपर्यंत आम्ही ठिकाणा पोचलो आहो, आजपर्यंत काम चांग चांगलं आहे. आणि आज आज लवकरच्या लवकर झाल्या पाहिजे, कमीत कमी नाही तर दहा बारा दिवसात तयार झाल्या पाहिजे. आणि याच्या अगोदर महिन्यापूर्वी झाला असता तर धरणाचा सगळा दगड फुगड पडलेला आहे भिंतीचा, तो जाहीर बसून झाला असता, म्हणजे मजबूती आलीच ती. तर आज ते आम्हाला सांगू शकत नाही, या पावसावर अवलंबून आहे. नमस्कार.
काय धोका झाला असता जर हे धरण कोसळलं, ओव्हरफ्लोची भिंत कोसळली तर काय होईल?
हो हो ये वरफुची भिंत कोसळते तर आज आज खालच्या गावाला कैक धोका आहे आणि पाण्याचा पण दुष्काळ जोरदार आला असता आणि मोठ्याला मोठ्याला आमदार खासदार ते आप घरात मजा करून बसले असते, पण आज गाय गरीब त्याची परिस्थिती बेकार झाली असती, डेंजर झाली असती. हां,
काय हे धरण कोसळलं तर किती गावांना धोका आहे?
आज चाळीस पंचेचाळीस गाव जातील, पुरेचे पंचेचाळीस गाव जातील, पार रामराचं काही राहू शकत नाही.
सरकारला काय विनंती आहे?
संतरला काय विनंती आहे, त्याही आमच्याकडं या धरणाकडे आमचा लक्ष जाम करावा, ते आम्ही त्याला नमस्कार सांगतो करतो त्याला.
एकूणच आपण बघू शकतो की या ठिकाणी मी कॅमेरामॅनला विनंती करेन की हे पूर्ण जे दगड आहेत ते दगड या ठिकाणी निखळत आहेत आणि पूर्ण ही अतिशय महत्त्वाची अशी भिंत आहे, ओव्हरफ्लोची भिंत आहे. ओव्हरफ्लोची भिंत ही भरलेल्या धरणातून पाणी जे आहे ते आउटडोअरला काढण्यासाठी महत्त्वाची मानली जाते. मात्र या भिंतीची आपण दुरावस्था बघू शकता, संपूर्णतः दगड जे आहेत ते निखळून पडलेले आहेत आणि या ठिकाणी आता सध्या काम सुरू आहे. वरून तो जो आपण पाईप या ठिकाणी बघतोय त्या पाईपमधून या ठिकाणी मटेरियल टाकलं जातं. कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी वाहन देखील येत नाही. ट्रॅक्टर, काही ट्रॅक्टर चालक आहेत त्यांनी इथली परिस्थिती बघून, रस्ता बंद असल्याची परिस्थिती बघून, चिखल असल्याची परिस्थिती बघून ट्रॅक्टर आणण्यास नकार दिलेला आहे. मात्र एक दोन जे या भागातीलच ट्रॅक्टर चालक आहेत ते या ठिकाणी मोठ्या धाडसानं या जंगल भागातून देखील ट्रॅक्टर आणून येथे माल सप्लाय करत आहेत. लवकरात लवकर ही भिंत, ओव्हरफ्लोची भिंत मजबूतीकरण तिचं व्हावं आणि येथील नागरिकांना जो संभाव्य धोका आहे तो धोका देखील टाळला जावा. येथील सत्तेचाळीस गावं तेहतीस आदिवासी वाड्यांना मुबलक असं पाणी या ठिकाणी मिळावं अशी विनंती येथील जे नागरिक आहेत ते करताना दिसत आहेत.